मम्माने आज काय बनवले ते बघायला आलेलं आहे.
Hello friends, welcome back to my channel. तर आज विहानसाठी मी गाजर उपमा बनवणार आहे आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
गाजर उपमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. त्याच्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे, थोडंसं मीठ, मोहरी, जिरे, हळद, कोथिंबीर आणि इथे मी गाजर किसून घेतलेला आहे. मी गॅस ऑन करून त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे रवा टाकूया, सॉरी तीन चमचे रवा टाकूया. आणि आता हा रवा आपण भाजून घेऊया. भाजण्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप ऍड करूया. इथं आपण रवा भाजून घेत आहे. रवा पिंक असा कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचा. इथे आपला रवा भाजून झालेला आहे, तो आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपण आपला उपमा बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे मी दोन छोटे चमचे तूप ऍड करते. तूप गरम झालं, ते आपलं तूप गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी मोहरी टाकू, थोडेसे जिरे, कढीपत्ता. कढीपत्ता ऍक्च्युली स्टार्टिंगला सांगायचा राहून गेला होता. त्याच्यानंतर थोडीशी हळद. हे सर्व मिक्स करून झालं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण गाजर टाकणार आहोत. गाजर चांगलं भाजून घ्यायचं आणि गाजर भाजून झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी ऍड करणार आहोत. आपलं गाजर छानसं भाजून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता पाणी ऍड करूया. मी इथं अर्धा ग्लास पाणी ऍड केलेलं आहे. आता आपल्याला पाण्याची पाण्याला उकळी येऊपर्यंत वाट बघायची. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण आपला जो भाजलेला रवा आहे तो ऍड करणार आहे. इथं पाण्याला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण रवा ऍड करूया. रवा पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो चांगला मिक्स करून घ्यायचा, त्याच्यामध्ये गाठी वगैरे नाही झालेला पाहिजे. आणि आता आपण एक पाच ते दहा मिनिट शिजवून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडंसं म्हणजे किंचित मीठ टाकणार आहे. एक वर्षाच्या बाळांना मीठ देऊ नये असं म्हणतात, पण मी थोडीशी चव येण्यासाठी अगदी किंचितसं मीठ टाकते. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आता कोथिंबीर ऍड करून घेऊ. आपला उपमा चांगला शिजत आलेला आहे. इथे आपला गाजर उपमा रेडी झालेला आहे आणि नेहमीप्रमाणे विहान सुद्धा मम्माने आज काय बनवले ते बघायला आलेलं आहे. हो ना विहान? आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
हा उपमा आता विहानला देण्यासाठी रेडी झालेला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका.